नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जो काही आपला कांद्याचा दोन नंबरचा प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता आपली जी काही कांद्याची पात आहे या ठिकाणी पूर्णपणे आपल्याला गुडघ्यापर्यंत पात लागलेली आहे. कांद्याच्या तुम्हाला आजचा आपला हा विषय आहे मित्रांनो, कांद्याचा चांगल्या प्रमाणात पातींची संख्या आणि कांद्याचे जे काही नाळ आहे मित्रांनो, नाळ कशा प्रमाणात फुगलं पाहिजे यासाठी मी एक स्प्रे सांगणार आहे. तर आपण एक नवीन कंपनीचा एक स्प्रे आलेला होता, तो या ठिकाणी वापरलेला आहे आणि साधारणपणे तुम्हाला सांगतो याला आपण ॲझोटचे दोन स्प्रे घेतले होते. साधारणपणे ज्या टायमाला आपण कांदे लागवड केली तर पंचवीस दिवसाला एक स्प्रे घेतला होता मित्रांनो आणि एक पन्नास दिवसाला स्प्रे घेतला होता. आजच्या रोजीला पूर्णपणे हे कांदे आपले मित्रांनो दोन महिन्याचे कंप्लीट झालेले, म्हणजे या ठिकाणी साठ दिवस झालेले आणि त्या स्प्रेचा आपल्याला इतका खतरनाक रिझल्ट आलेला आहे आणि चांगलं एक पोषक आहे मित्रांनो, कांद्याची चांगल्या प्रमाणात सार्वजनिक पूर्णपणे वाढ करतं. व तुम्ही प्लॉटमध्ये बघू शकता पूर्णपणे हिरवागार प्लॉट आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो जो काही प्लॉट आहे एक सारखा बसलेला आहे. कांद्याची खाली आपल्याला चांगल्या प्रमाणात साईज तयार करणे, नाळ तयार करणे, कांद्याला कलर आणणे, कांद्यामध्ये पातींची संख्या वाढवणे, हे पूर्णपणे आपल्या कांद्याची जी काही रिसायकल आहे पूर्णपणे एक सारखं काम करतं. तर आता साधारणपणे हा स्प्रे घेऊन आपल्याला पूर्णपणे या ठिकाणी पंधरा दिवस झालेले मित्रांनो, दोन वेळेस स्प्रे घेतला होता आणि आज आपले कांदे साठ दिवसात झालेले. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, जे काही नाळ आहे आणि ह्या ठिकाणी तुम्ही पातींची संख्या बघू शकता. या ठिकाणी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा प्रकारची अशी पातींची संख्या आलेली आहे. इकडे नाळाटा बघू शकता मित्रांनो कशा पद्धतीने पूर्णपणे असं झालेलं आहे. त्यानंतर जवळची बघू शकता, त्याच्यानंतर इकडं पण बघू शकता मित्रांनो, असा पूर्णपणे हा एक सारखा प्लॉट बसलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगतो आपण पहिले याला ॲझोट आहे, रामिकल ॲग्रो कंपनीचं एक नवीन प्रोडक्ट आलेलं आहे मित्रांनो, ते घेतलेलं आहे. तर तुम्हाला सांगतो या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे ॲझोट आहे मित्रांनो. याचा जो काही स्प्रे आपल्याला एक पंचवीस आणि एक पन्नास दिवसाच्या याच्यावर स्प्रे घ्यायचे, दोन स्प्रे आपण आपल्या कांद्याला घेतलेले आहे, आज प्रॅक्टिकल केलेले आहे. साधारणपणे तुम्हाला सांगतो आपल्याला जे काही दोनशे लिटरला दोनशे ग्रॅम पावडर वापरायची आणि याचं आपण कॉम्बिनेशन घेऊ शकतो मित्रांनो, कीटकनाशक बुरशीनाशकमध्ये चांगल्या प्रमाणात कॉम्बिनेशन घेऊ शकतो. आणि एक एक असं पोषक आहे मित्रांनो, पूर्णपणे या ठिकाणी चांगल्या प्रमाणात तुम्ही बघू शकता एक सारखा पूर्णपणे प्लॉट बसलेला आहे. आता मी तुम्हाला पूर्णपणे प्लॉट पण दाखवतो, तुम्ही पुढं पण या, पुढं पण प्लॉट आपला कशा पद्धतीने बसलेला आहे या ठिकाणी. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं पण बघू शकता कशा प्रमाणात आपल्याला नाळटा झालेलं आहे, जी काही पात आहे पात चांगल्या प्रमाणात जाड झालेली आहे. तर अशा पद्धतीने हे पूर्णपणे केलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो याचं जे काही काम आहे मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला कांदे उपटून दाखवतोय. जे काही ह्याचं हे नाळ बघितलेलं आहे मित्रांनो, तर हे साधारणपणे पूर्णपणे नाळ फुगवायचं काम करतं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो पातींची संख्या वाढवायचं काम करतं या ठिकाणी आणि एक सारखं ग्रोथ आणि हिरवीगारपणा ठेवतं. आता तुम्ही पाठीमागं पूर्णपणे तो प्लॉट बघू शकता मित्रांनो, असा पूर्णपणे एक सारखा वाढलेला प्लॉट आहे या ठिकाणी.
आणि तुम्ही मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे या ठिकाणी पूर्णपणे. आणि मी प्लॉटच्या मध्यभागी आहे. आणि जी काही कांद्याची हाईट आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता, जो काही माझा हात आहे, हाताच्या इतकी हाईट वाढलेली या ठिकाणी मी तुम्हाला दाखवू शकतो. ही कांद्याची आपली हाईट आहे मित्रांनो. या ठिकाणी याची वाढ किती झालेली तुम्ही बघू शकता मित्रांनो. अशा पद्धतीने पूर्णपणे हे एक आपल्याला चांगलं पोषक आहे मित्रांनो. याचं तुम्ही साधारणपणे तुम्हाला सांगतो, पॉलिट्रीन, साफ पावडर आणि ॲझोट असं एक कॉम्बिनेशन घेऊन स्प्रे करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो रॉकेट एम पंचेचाळीस ॲझोट अशा प्रमाणामध्ये आपण हे दोन स्प्रे घेतलेले आहे. आणि ॲझोट वापरून आपल्याला कांद्याच्या प्रमाणामध्ये जी काही नाळ आहे, कांद्याचं नाळ आणि कांद्याची पाती अशा पद्धतीने पूर्णपणे फुगवण झालेली आहे. आणि आजच्या रोजीला हा कांदा पूर्णपणे साठ दिवसाचा झालेला आहे आणि आता कांदा खाली फुगवायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही कलर पण बघू शकता कशा पद्धतीचा आणि हे नाळ कशा पद्धतीचं पूर्णपणे आलेलं आहे. आणि एकदा आवश्यक तुम्ही वापरा, मी वापरलेलं आहे. आजच्या रोजीला मला चांगल्या प्रमाणात रिझल्ट आलेला आहे याचा. मी तुम्हाला प्रमाण सांगतो, दोनशे लिटरसाठी आपल्याला दोनशे ग्रॅम घ्यायचं आहे. धन्यवाद.